Maharashtra news24liveचा दणका बातमी मिळताच दुसऱ्या दिवशी उपोषणाची सांगता. लोणार तालुक्यातील बुलढाणा व वाशिम जिल्ह्याच्या सीमेवर कौलखेड बोरखेडी येथे 6 दिवसापासून आमरण उपोषण सुरू होते. मागण्या मान्य होऊन वाशिम येथील लघु पाटबंधारे विभाग अभियंता चव्हाण साहेब यांच्याकडून सर्व मागणीचे लेखी आश्वासन मान्य व तसेच डॉक्टर गोपाल बसिरे, जिल्हा संघटक उबाठा यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता केली. लोणार तालुक्यातील कौलखेडा येथील 18 नागरी विकास कामात भ्रष्टाचार झाला. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हचे प्रतिनिधी वारंवार पाठलाग करून त्या विरोधात न्यायासाठी ग्राम सदस्य मंगेश मोरे, ग्राम सदस्य सुधाकर घोडके, तारामती जायभाये हे 5-6 दिवसापासून आमरण उपोषणात बसले होते. वाशिम येथील लघु पाटबंधारे विभाग अभियंता चव्हाण साहेब यांच्याकडून सर्व मागणीचे लेखी आश्वासन घेऊन 3 महिन्यात मागण्या पूर्ण करण्यात येतील या अटीवर डॉक्टर गोपाल बसिरे, उबाठा जिल्हा संघटक गजानन जाधव, श्रीकांत मादनकर, प्रहार न्यूजचे संपादक शरद अवचार व आदी यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन उपोषण सोडवण्यात आले. सदर माहिती महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.